धाराशिव महाविकास आघाडीच्या वतीने केंद्र शासनाचा निषेध म्हणून चिखलफेक आंदोलन. केंद्रातील भाजपा सरकार व राज्यातील महायुती सरकारच्या गलथान कारभारामुळे नीट परीक्षेच्या पेपर फुटी व नियतकालीन कालातील गैरव्यवहारामुळे देशातील लाखो विद्यार्थ्याचे भवितव्य अंधारमय होऊन धोक्यात गेले आहे. विशेष म्हणजे राज्यातील पोलीस भरती चक्क चिखलात सुरू आहे. तसेच इतर व विविध मागण्यासाठी अपयशी सरकारच्या विरोधात राष्ट्रीय काँग्रेसच्या वतीने आईच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये समोर चिखलफेक आंदोलन करण्यात आले आहे.
महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष आदरणीय नाना पटोले साहेब यांच्या आदेशानुसार आदरणीय बाळासाहेबजी थोरात साहेब, आदरणीय अमित भैयाजी देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली जिल्हा काँग्रेस कमिटी धाराशिवच्या वतीनं या ठिकाणी जो नीट परीक्षेमध्ये गैरव्यवहार झालेला आहे त्या निकालाबाबत सुद्धा या ठिकाणी शंका निर्माण केल्या जात आहेत. त्यासाठी SITची चौकशी व्हावी म्हणून या ठिकाणी आम्ही हे आंदोलन केलेलं आहे. कारण की आपण पाहताय की या वर्षामध्ये जवळजवळ 56,000 जागा असताना 58,000 जागा त्यांनी या ठिकाणी पास केलेल्या आहेत. आणि त्यामध्ये तुम्ही जर बघितलं, मी संपूर्ण माहिती काढलेली आहे. नीटच्या परीक्षेमध्ये या ठिकाणी टॉपरचा स्कॅम झालेला आहे. म्हणजे 720 विद्यार्थी, 720 पैकी 720 मार्क या ठिकाणी 2020 मध्ये 2 होते, 2021 मध्ये 1 होता, 2022 मध्ये 0, 2023 मध्ये 2 आणि 2024 मध्ये 67. म्हणजे 2024 मध्ये 67 कुठून आले? कारण की 720 पैकी 720 मार्क पडणारे 67 विद्यार्थी, त्यामधले बरेचसे या ठिकाणी जे व्यवस्थित अभ्यास करतात, जे प्रामाणिकपणानं ज्यांनी पेपर दिलेला आहे त्याच्यावर अन्याय झालेला आहे या ठिकाणी. दुसरे विषय म्हणजे 16 एप्रिल रोजी ॲडमिशन विंडो जो आपला असतो तो क्लोज करून त्यांनी परत 15 दिवसांनी हा विंडो ओपन केला आणि त्यामध्ये 24,000 विद्यार्थ्यांनी तीन ते एका म्हणजे 3 ते 4 तासामध्ये 24 हजार विद्यार्थ्यांनी ऍडमिशन घेतलं. म्हणजे विंडो ओपन कशासाठी केलं? यात 24,000 विद्यार्थ्यांना जर तुम्ही मार्क पाहिले तर 620 पेक्षा पुढे आहेत. म्हणजे 620 पेक्षा खाली पडणारे जे मार्क आहेत, जे आरक्षणामध्ये बसणारे विद्यार्थी आहेत, त्यांच्यावर अन्याय, एक मोठा प्रकारचा अन्याय या ठिकाणी झालेला आहे.
झुंजार SC 37 news, Osmanabad.